श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये चार श्रावण सोमवार यावर्षी आहेत आणि या श्रावण मासामध्ये चार सोमवारी वेगवेगळ्या शिवामुठ महात्म्याची परंपरा, पद्धत, मान्यता आहे. आता दोन सोमवार तर ऑलरेडी होऊन गेलेले आहेत. आता तिसरा सोमवार आता उद्या आहे आणि उद्या अकरा ऑगस्टला कोणती शिवामुठ माय व्हायची सर्वांना माहिती असेल नसेल माहीत नाही, परंतु मी सांगतो की उद्याची जी शिवामुठ आहे ती कोणती व्हायची, कशा प्रकारे व्हायची आणि का व्हायची या संदर्भातली माहिती. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi भक्तिमय चॅनल जर मित्रांनो आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पहिल्या सोमवारी एक शिवामुठ वाहिली, दुसऱ्या सोमवारी एक शिवामुठ वाहिली. आता पहिला श्रावण सोमवार आणि त्या दिवशी तांदूळ ही शिवामुठ होती, ती प्रत्येकाने वाहिलीच असेल. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ ही शिवामुठ होती, तीही प्रत्येकाने वाहिली असेल. आता तिसरा श्रावणी सोमवार मूग ही शिवामुठ आहे. आता मूग ही शिवामुठ असल्यामुळे मूग ही शिवामुठ, आता मुगामध्ये पण दोन तीन प्रकार आहेत, तर पिवळा मूग, हिरवा मूग या प्रकारे किंवा मुगी असे धान्याचे त्याच्यामध्ये प्रकार आहेत. तर याच्यामधला कोणताही मूग तुम्ही वाहू शकता. प्रथमतः मूग हे धान्य आहे आणि ते शिवाला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे, शिवलिंगाला अर्पण करायचे आहे. आता हे कोणी व्हायचं हा प्रश्न आहे. तर प्रथमतः सामान्यपणे जर पाहायचं म्हटलं तर शिवामुठ ही पहिले पाच वर्ष जे लग्नाचं जोडपं असतं त्यांनी ती शिवामुठ व्हायची असते. परंतु आजकाल एक ट्रेंड झाला आहे की प्रत्येकजण शिवामुठ वाहतो, ज्याची त्याची आवड असते. तर नक्कीच आपल्याला जर आवड असेल तर आपण वाहू शकतो, परंतु ही प्राथमिकता ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांनी व्हायची असते. तर नक्कीच शिवमुठ जी आहे ती उद्याची आहे मूग आणि तिसरा श्रावणी सोमवार आणि मूग ही शिवमुठ आहे, तर ती नक्कीच आपण उद्या दर्शन घ्यायला गेल्यानंतर नक्कीच शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. आणि आपला हा चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.